डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण नेहमीप्रमाणे एका वेगळ्या विषयावर चर्चा करीत आहोत. आजचा विषय आहे महाभारताची विकृती. हा जो लेख आहे हा दोन हजार पंधरा मध्ये रोखठोक या दिवाळी अंकात आला होता. पुरुषोत्तम आवारे त्याचे संपादक आहेत. आणि अलीकडे माझं जे पुस्तक प्रकाशित झालं आहे लोकायत प्रकाशनच्या वतीने मिथक साहित्य आणि संस्कृती, या पुस्तकात पान नंबर शहात्तर वर हा लेख समाविष्ट करण्यात आलाय. आता ह्या ठिकाणी या लेखाची चर्चेसाठी आपण करतो आहोत, कारण आपण अनेक ग्रंथांचे संदर्भ आपल्या सगळ्या चर्चेच्या ओघात देत असतो. आता हे ग्रंथ जे आहेत आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत, नाही असं नाही. mahabharat, ramayan हे आपल्या संस्कृतीचं वैभव आहे असं आपण म्हणतो, आणि जसंच्या तशी ती कथा आपण सांगत राहतो, ऐकत राहतो, पाहत राहतो. पण या कथेमागे आणखी कथा असते, तिच्याकडे फार कमी लोकांचं लक्ष असते. म्हणून आपण या सर्व चर्चेमध्ये त्या पलीकडलं काय आहे ते पाहत असतो. जे प्रेक्षक किंवा श्रोते नवीन आहेत किंवा ज्यांचं या क्षेत्रातलं चौकस असं वाचन नाही, चोखंदळ वाचन नाही, ज्यांनी फक्त परंपरेने आलेल्या कथा ऐकलेल्या आहेत, पाहिल्या आहेत, वाचलेल्या आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती नव्याने मिळत असल्यामुळे थोडा धक्का बसतो आणि अविश्वास निर्माण होतो, माझ्याबद्दलही होतो.
पण आता खरं सांगणं आपलं काम आहे. सत्यशोधनाची परंपरा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने महात्मा फुले यांनी निर्माण केली आणि त्यांनी गुलामगिरी हा पहिला ग्रंथ अठराशे त्र्याहत्तर मध्ये रचला. आणि रचला यासाठी म्हणतो की त्याची रचना थोडीशी नेहमीच्या पेक्षा वेगळी आहे. प्रश्नोत्तर पद्धतीने त्यात त्यांनी लेखन केलेलं आहे आणि त्यातून आपल्या मनात रुजलेल्या कल्पना कशा चुकीच्या आहेत याचं दर्शन आपल्याला करून दिलंय. अगदी त्याच पद्धतीने आपण या विषयांकडे पाहतो. तर mahabharat हा काव्यग्रंथ आहे, महाकाव्य आहे आणि या ग्रंथाची रचना तीन टप्प्यात झाली असं अभ्यासक मानतात. तर याचा रचयिता कोण? तर व्यास. आता व्यास कोण? हा पाराशर ऋषी आणि सत्यवतीचा मुलगा आणि तो बेटावर, म्हणजे नदीच्या मधोमध एक बेट होतं आणि त्याच्यामध्ये सत्यवती आणि पाराशराचं जे संबंध आले आणि त्या संबंधातून मग तो जन्मला, म्हणून त्याला कृष्ण द्वैपायन, दीपावर द्वीपावर बेटावर जन्मलेला किंवा गर्भ राहिला असे या अर्थाने हा शब्द वापरतात. नंतर त्याचा भाचा होता वैशंपायन, याचाही नाव हे महाभारताच्या रचयित्यामध्ये घेतलं जातं. आणि शेवटी मग वैशंपायनाचाच शिष्य असलेला सौती याचं नाव घेतलं जातं. म्हणजे तीन टप्पे जे अभ्यासकांनी मानले त्यातला पहिला टप्पा आहे जय. जय हे महाभारताचं पहिलं नाव. त्यानंतर वैशंपायनांनी जे संकलन केलं आणि आपल्या मनातल्या काही गोष्टी त्यात टाकल्या त्याला भारत म्हणतात. आणि सौती जो आहे त्याचा शिष्य वैशंपायनाचा, तर त्यांनी त्याला mahabharat नाव दिलं. म्हणजे एक लक्ष श्लोक त्यांनी रचले. म्हणजे आधी सुरुवातीला कमी श्लोक होते, नंतर मग वाढ झाली आणि नंतर खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आताचं जे mahabharat आपल्या पुढे आहे ते साधारणतः इसवी सनाच्या पहिल्या शतकातलं आहे. इसवी सनाच्या पहिल्या शतकाबद्दल आपण खूपदा चर्चा केली आहे की हा जो काळ होता, सम्राट अशोकाचा नातू बृहद्रथ मौर्य याचा कपटाने खून केला पुष्यमित्र शुंगानी आणि त्या शुंगाच्या नंतर जे शुंग वंश सत्तेवर आला उत्तर भारतामध्ये, मगध म्हणा की आपल्या मथुरा या परिसरात, प्रामुख्याने मगध, पाटलीपुत्र, पाटणा या भागात त्यांचं राज्य होतं आणि इकडे मध्य भारतात उज्जैनपर्यंत होतं, तर त्याचे पुरावे आहेत. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा त्यांचं राज्य होतं, त्याचे सुद्धा पुरावे आहेत. पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण होता आणि मग त्यामुळे ब्राह्मणांचं वर्चस्व वाढलं. आता या शुंग आणि नंतर कण कण्व नावाचे राजे आले, ते सुद्धा ब्राह्मण होते. यांचा काळ साधारणतः दोनशे वर्षाचा आहे, दोनशे अडीचशे, काही लोक चारशे वर्षापर्यंत तो काळ नेतात.
पण खूप काळ जरी नव्हतं, पण त्या काळात एक गोष्ट घडली की भृगु नावाचे जे ब्राह्मण होते, ज्यांचा उल्लेख खूपदा येतो आपल्याकडे, हे भृगु जे आहे हे मुळात इराणमधले होते. कश्यप त्यांचा प्रमुख होता आणि कश्यपाचा मुलगा भृगु होता अशी पुराणात माहिती मिळते. कश्यपाचा ची पत्नी आदितीपासून तो झालेला अशी माहिती मिळते. आणि त्याच भृगु वंशामध्ये किंवा भृगु गोत्रामध्ये परशुराम झाला. आणि परशुराम हे काल्पनिक पात्र जरी असलं तर अतिशय प्रभावी आहे. आता सर्व प्रकारच्या ब्राह्मणांसाठी आदर्श असं ते पात्र आहे. आणि त्या पात्राचा जो फोटो आहे, चित्र आहे, अनेक ब्राह्मणांच्या घरी लावलं असते. ब्राह्मण सभा, ब्राह्मण महासभा, मग ब्राह्मणांच्या अनेक शाखा आहेत, त्या सगळ्या शाखांची एक महासभा आहे. सगळ्यांच्याकडे एक चित्र लावलं असते, तुम्ही पाहिलं असेल तर फोटो फ्रेम केलं असतं, त्याच्या खाली एक श्लोक असतो. तो श्लोक आपण बारकाईनं पहा, म्हणजे त्यात भृगु गोत्राच्या लोकांचं एकंदर व्यक्तिमत्व, त्यांचं कर्तृत्व आणि त्यामागचा त्यांचा हेतू आपल्याला दिसतो. तर त्यात असं म्हटलं आहे त्या परशुरामाने स्वतः, असं त्या खालच्या श्लोकात सांगितलं गेलंय. अग्रे तु चतुरो वेदो पृष्ठे तु सशर सशरम धनुः इदम ब्राह्मम इदम क्षात्रम शापादपि शरादपि. याचा अर्थ असा होतो, आमच्या मुखामध्ये चार वेद आहेत, आमच्या पाठीशी बाण असलेला भाता आहे ज्यात बाण आहेत, धनुष्य आहे. आम्ही वेळ पडली तर शाप सुद्धा देऊ शकतो. इदम ब्राह्म्यम, आम्ही ब्राह्मण असल्यामुळे शाप देऊ शकतो. इदम क्षात्रम, आम्ही क्षत्रिय सुद्धा आहोत म्हणून आम्ही शर म्हणजे बाण, बाण सुद्धा चालू शकतो, तलवार सुद्धा चालू शकतो, शस्त्रही चालू शकतो आणि आपली जिव्हा जिव्हा सुद्धा चालू शकतो. म्हणजे एकीकडे ते तुम्हाला शाप देऊ शकतात किंवा वरदान सुद्धा देऊ शकतात. तुम्ही शरण गेलात तर वरदान, शरण नाही गेलात तर शाप. शापाने मग तुमची राख होईल वगैरे काय काय होईल, कोणकोणत्या प्राण्याच्या जन्मात तुम्ही जाल, अशा प्रकारच्या कथा आपल्याला महाभारतासकट सर्वच ग्रंथामध्ये आढळतात. आता mahabharat हा काव्यग्रंथ आहे, महाकाव्य आहे. एक लक्ष श्लोक त्याचे होते दोन हजार वर्षापूर्वी असं मानलं जातं आणि त्याची संहिता सौतीनी सिद्ध केली असं म्हटलं जातं. अभ्यासक इथपर्यंत जातात. पण नारळ कुरुंदकर यांनी दाजी पणशीकरांच्या एका ग्रंथाला प्रस्तावना आलेली, mahabharat एक सुडाचा प्रवास, तर या ग्रंथाच्या प्रस्तावनेत त्यांनी म्हटलंय की महाभारतातलं हे जे पात्र आहे परशुराम हे पूर्णतः काल्पनिक आहे, त्याला कोणताही वास्तविक आधार नाही. पण तो ज्या ठिकाणी होता तो परिसर जो आहे, म्हणजे अगदी गुजरातचा कच्छचा प्रदेश असो की तिकडे केरळपर्यंतची समुद्र किनारपट्टी असो, त्या संपूर्ण परिसरामध्ये परिसराला परशुराम क्षेत्र म्हणतात.
आणि परशुरामाने दान दिलेली भूमी असं त्याचा उल्लेख स्थानिक लोक करतात किंवा मग इतिहासकार सुद्धा करतात, चरित्रकार करतात, सगळेच करतात. मी केरळमध्ये गेलो होतो तेव्हा तिथे बऱ्याच ठिकाणी लिहिलं होतं की ही देवभूमी आहे. मग देव कोण? तर परमेश्वर परशुराम. तर हा जो आहे परशुराम हा देवांचा नेता, म्हणजे कश्यपाचे म्हणजे पुत्र होते, कश्यपाचे अनुयायी होते, त्या सगळ्यांना आश्रय देणारा. भारताच्या ह्या पश्चिम किनारपट्टीमध्ये त्यांनी पहिल्यांदा वस्ती केली, म्हणून त्या सगळ्या क्षेत्राला परशुराम क्षेत्र म्हणतात. कोकणामध्ये तर परशुराम नावाचं, लोटे परशुराम नावाचं तीर्थक्षेत्रच आहे. कोकण सुद्धा त्या पश्चिम समुद्र किनारपट्टीमध्ये येतं. आणि गुजरातला भृगुकच्छ नावाचा एक जिल्हा आहे, भडोच, ज्याला आता भडोच म्हणतात. हा भृगु गोत्राच्या लोकांनी केलेली वस्ती आणि या वस्तीच्याच बाजूला पारशी लोकांनी जी पहिली वस्ती केली त्याचे अवशेष आहेत. म्हणजे पारशी आणि भृगु हे एकच आहेत असं सिद्ध होतं यावर. आणि बऱ्याचदा मगी जे ब्राह्मण आहेत आपल्या भारतात जे मोठ्या प्रमाणात आहेत, खूप वर्षापासून ते आले आहेत, ते ज्या ठिकाणी पहिल्यांदा राहिले असं म्हणतात तो प्रदेश म्हणजे मगध. मगध म्हणजे मगांनी धारण केलेला प्रदेश. म्हणजे मगी ब्राह्मणांनी पहिल्यांदा ज्या ठिकाणी वस्ती केली त्या प्रदेशाला मगध म्हणतात. आज आपण त्याला बिहार म्हणतो आणि या बिहारमध्येच पुष्यमित्र शुंगाचं राज्य होतं. तर त्याच्या काळामध्ये गोत्र, भृगु गोत्र असलेल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात ग्रंथ निर्मिती केली आणि जे ग्रंथ होते त्यांच्यात बदल केले. म्हणजे आजही आपण पाहतो, आपण ज्या काळात वावरतोय त्या काळातलं सरकार हे शिक्षण क्षेत्रामध्ये जास्त लक्ष देत आहे आणि पाठ्यपुस्तकांच्या बाबतीत ते फार चौकस आहेत. त्यात बरेच संदर्भ ते आधीचे खोडून टाकतायत, काही पुस्तकं रद्द करतायत, नव्याने काही पुस्तकं निर्माण करतायत. आताचा काळ आणि दोन हजार वर्षापूर्वीचा जो काळ होता भृगु गोत्राच्या लोकांचा अगदी सारखा आहे. तर नरहर कुरुंदकरांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे दाजी पणशीकरांच्या ह्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत. महाभारतात जो मोठा बदल झाला तो भृगु गोत्राच्या ब्राह्मणांनी केला आणि त्यांनी ब्राह्मणांचं वर्चस्व त्यात प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांना यश आलं. यासाठी परशुराम हे पात्र त्यांनी वापरलं. हे नरहर कुरुंदकरांचं मत आहे. नरहर कुरुंदकर हे ब्राह्मण होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखी एक पुस्तक आहे, हा जय नावाचा इतिहास आहे, आनंद साधले. आनंद साधले यांनी महाभारतावर लिहिलेले पुस्तक सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि या पुस्तकात त्यांनी ही गोष्ट सांगितली की खऱ्या अर्थाने सवतीला त्यांनी दोष दिलेला आहे की यांनी हा बदल केला. आता हा बदल कोणता आहे, तर मूळ कथानक बदलून टाकलं आणि पुढे मग ब्राह्मणांचं वर्चस्व वाढवणाऱ्या कथा रचल्या आणि क्षत्रियांना हीन लेखणारं, त्या क्षत्रियांचा पराभव झाला अशा कथा रचणारी अनेक कथानकं त्यात आहेत. हा जो काळ आहे, ज्या काळाबद्दल मी बोलतोय त्याच काळात bhagavadgita निर्माण झाली.
bhagavadgita स्वतंत्र ग्रंथ आज जरी दिसत असला तर तो मुळात महाभारतातला एक पर्व आहे, एक भाग आहे. त्याच्यात मग बदल करून त्याला स्वतंत्र ग्रंथाचं रूप त्याच काळात दिलं गेलं, साधारणतः शंभर एक वर्षामध्ये. आणि याच काळात मनुस्मृती निर्माण झाली. आणि मनुस्मृतीच्या बाबतीत बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलंय की सुमती भार्गव नावाचा भृगु गोत्राचा एक ब्राह्मण हा मनुस्मृतीचा निर्माता आहे. त्यांनी आधीच्या काही पराशर स्मृती, याज्ञवल्क्य स्मृती यातले काही श्लोक घेतले, आणखी त्याला कडक रूप दिलं, स्त्रियांचं आणि शूद्रांचं स्थान अतिशय खालचं केलं, अतिशूद्रांना त्याहीपेक्षा खालचं केलं, त्यांना पशुपेक्षाही हीन लेखलं गेलं. हे सगळे प्रकार ह्या कायद्याचा ग्रंथ आहे. कोणाचा कायद्याचा ग्रंथ आहे? जे भृगु गोत्राचे लोक आहेत आणि त्यांचा जो राजा शृंग आणि कण्व हे सत्तेवर आले, म्हणजे ब्राह्मणांनी आपल्या सत्तेला बळकट करण्याकरता तयार केलेला ग्रंथ म्हणजे मनुस्मृती होय. या ठिकाणी आणखी एका गोष्टीचा उल्लेख करणं आवश्यक आहे. राजस्थानचं जे जयपूर हे जे महत्वाचं क्षेत्र आहे, तिथल्या न्यायालयामध्ये, न्यायालयाच्या बाहेर तिथल्या काही वकिलांनी काही दुरुस्त्या करायच्या, काही बांधकाम करायचे अशी परवानगी कोर्टाकडून घेतली. आणि हे करताना रंगरंगोटी करताना भृगूचा पुतळा त्या आपल्या मनूचा पुतळा त्या ठिकाणी उभारला. आता मनु हा क्षत्रिय होता असं काही लोकांचं मत आहे किंवा समज आहे, आणि हा पुतळा मात्र क्षत्रियाचा नाही, तो ऋषीचा आहे. त्याला दाढ्या मिशा आहे, धोतर नेसलेला आहे. आता त्याच्या डोक्यावर काही मुकुट वगैरे काही नाहीये, किंवा राजा असेल तर राजदंड त्याच्या हाती नाहीये. म्हणजे एकीकडे म्हणायचं की मनु हा क्षत्रिय होता, दुसरीकडे ब्राह्मणाचा पुतळा उभारायचा, असा कट त्या ठिकाणी केला गेला. हा पुतळा काढण्याकरता खूप प्रयत्न केला गेला. बाबा आढावांनी महाराष्ट्रातून त्यासाठी आंदोलन केलं, मोर्चा काढला होता. कांशीरामजी तेव्हा मोठे नेते होते बहुजन समाज पार्टी, त्यांनी मोर्चा काढला. नंतरच्या काळात आपल्याकडे दलित पॅन्थर किंवा आंबेडकरी चळवळीतले लोक गेले आणि त्यांनी तो पुतळा काढायचा प्रयत्न केला, पण तो पुतळा अजून काढला गेला नाही. ज्या न्यायाधीशाच्या काळात तो पुतळा निर्माण झाला त्याचं नाव होतं गुमानमल लोढा. हा पुढे भारतीय जनता पार्टी सत्तेवर आल्यावर मंत्री झाला, पुढे राज्यपाल झाला. याचा अर्थ हा सगळा जो कट आहे किंवा कर कारस्थान आहे हे भारतीय जनता पार्टी त्याच्या मुळाशी असलेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना कारणीभूत आहे. इतकं हे सूर्यप्रकाश आहे, इतकं स्पष्ट आहे. आता ज्या महाभारताबद्दल बोलतोय आपण त्याला इतिहास म्हणून मान्यता देण्याचा प्रयत्न आजचे लोक करतात. सरकारमध्ये बसलेले स्वतःला शिक्षण तज्ज्ञ म्हणणारे, लेखक म्हणणारे, इतिहासकार म्हणणारे, या काळात आपण महाभारताची चर्चा करतो आहे. आता ही चर्चा का करायची आहे, कारण त्याच्यामध्ये ज्या विकृती आहे त्याची चर्चा फारशी अजून झालेली नाही. पण दाजी पणशीकरांनी एक गोष्ट स्पष्ट केली. दाजी पणशीकर अजून जिवंत आहे. प्रभाकर पणशीकर नावाचे फार मोठे नट होते. प्रभाकर पणशीकरांचे धाकटे बंधू दाजी पणशीकर यांचं जे पुस्तक आहे mahabharat एक सुडाचा प्रवास, म्हणजे महाभारताला इतिहास म्हणणारे श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी महाभारताच्या आदिपर्वाला प्रस्तावना लिहिताना इतिहासी हा शब्द दोनदा महाभारतात आल्याचा उल्लेख केलाय आणि त्यावरून mahabharat हा इतिहास आहे असं त्यांचं प्रतिपादन होतं. खरं म्हटलं म्हणजे खूप ठिकाणी इतिहास शब्द महाभारतात आहे, दोनच ठिकाणी आहे असं नाही. पण त्याचा अर्थ असा होतो की आज ज्या अर्थाने आपण इतिहास शब्द वापरतो, इतिहास शब्दाचा जो अर्थ आहे तो असा आहे, इतिहास हे असे घडले, म्हणजे असे घडले हे सांगण्याकरता हा शब्द वापरण्यात आला, तो शब्द तयार करण्यात आला. पण असे घडले याचा अर्थ एक कथा सांगणारा माणूस किंवा व्यक्ती एखादी कथा सांगते तेव्हा ती कथा असते, तो इतिहास नसतो. आणि डी के बेडेकर फार मोठे एक अभ्यासक होऊन गेले, लेखक होते, साहित्यिक होते, साहित्यशास्त्रावर त्यांनी लिखाण केलंय आणि प्रामुख्याने मिथकांची चर्चा करताना त्यांनी असं म्हटलंय, इतिहास शब्द जो प्राचीन ग्रंथामध्ये येतो तो मिथक या अर्थाने येतो, पुराण कथा या अर्थाने येतो. त्यांनी मिथक आणि पुराण कथा या शब्दाच्या ऐवजी दिव्येतिहास हा शब्द वापरला. दिव्य या अर्थाने की सर्वसामान्य माणसाचा तो इतिहास नाहीये, दैवी इतिहास, दैवी घटना, दैवी संकल्पना, देव आणि राक्षस वगैरे वगैरे अशा गोष्टी जिथे सांगितल्या जातात त्याला आपण पुराण कथा म्हणतो किंवा मिथक म्हणतो. त्यांनी त्यासाठी दिव्येतिहास शब्द वापरला आणि त्यांचं म्हणणं आहे की इतिहास हा शब्द महाभारतात किंवा इतर ग्रंथात येतो तो इतिहास या अर्थाने नाही, हिस्ट्री या अर्थाने नाही. हिस्ट्रीला पुराव्याची गरज असते, तशा प्रकारचा कोणताही पुरावा नसताना एखादी व्यक्ती कथा सांगत असेल तर त्याला आपण इतिहास म्हणत नाही. तर श्रीपाद दामोदर सातवळेकरांच्या ह्या विधानाचं या ठिकाणी खंडन झालेलं आहे. आणि दाजी पणशीकरांचा उल्लेख मी यासाठी केला की त्यांनी सुरुवातीलाच म्हटलंय की अख्खं mahabharat एक सुडाचा प्रवास आहे, एकमेकाचा सूड घेण्याकरता या कथा रचण्यात आल्या आहेत. त्यांनी त्यासाठी एक उदाहरण दिलं आहे, फार महत्वाचं उदाहरण आहे, जन्मेजयाचं उदाहरण. हा जन्मेजय जो आहे तो अर्जुनाचा जो पुत्र होता अभिमन्यू, त्याचा नातू आहे. म्हणजे अर्जुनाचा पुत्र सुभद्रेपासून झालेला अभिमन्यू, अभिमन्यूला उत्तरेपासून झालेला परीक्षित आणि परीक्षिताचा मुलगा जन्मेजय. म्हणजे अर्जुनाचा हा पणतू आहे आणि अभिमन्यूचा नातू आहे. म्हणजे अशा तऱ्हेने महाभारतात ज्या पात्रांचा उल्लेख आहे त्या पात्रांची माहिती या ठिकाणी देणं आवश्यक आहे. तर जन्मेजयाचं काय वैशिष्ट्य आहे, तर महाभारताची सुरुवातच होते जन्मेजयाच्या सर्पसत्राने आणि समारोप सुद्धा होतो जन्मेजयाच्या सर्पसत्राने. म्हणजे कथा सांगतानाच जन्मेजयानी सर्पसत्र केलं आणि अनेक सर्पांचा, नागकुळांचा विनाश केला, अशा प्रकारची कथा येते. आणि मग त्यांचा विनाश करताना आधी काय केलं, तर एक गोष्ट सांगितली जाते की arjuna अर्जुन अर्जुन आणि krishna एका ठिकाणी, ज्या ठिकाणी खांडवप्रस्थ होतं, त्याला इंद्रप्रस्थ सुद्धा म्हटलंय पुढच्या काळात, त्या खांडवप्रस्थामध्ये हे उभे असताना म्हणजे आपला परिसर वाढवायचा आहे, आपल्याला राजधानी उभारायची आहे, कारण एक म्हणजे सुईच्या टोकावर मावेल एवढी सुद्धा जमीन द्यायला दुर्योधन तयार नव्हता. अशा अशा या वचनाचा आधार घेऊन पुढे जे जी जागा दिली त्यांना, म्हणजे धृतराष्ट्र असताना त्याच्या समोरच राजधानीसाठी ती खांडव प्रस्थ होतं आणि तिथे नागांची वस्ती होती, नागकुळातल्या लोकांची वस्ती होती. तर त्या ठिकाणी ते पाहणी करीत असताना अग्नी येतो. आता हे अग्नी येतो, अग्नी काही येणार नाही ना माणसासारखा, अग्नी पेटवावा लागतो. अग्नी येतो आणि तो म्हणतो की मला खूप भूक लागलेली आहे आणि मला खायला काहीतरी द्या. तर म्हणजे तुला काय हवं? तर म्हणजे खांडव प्रस्थ द्या. आता ही प्रतिकात्मक कथा आहे, म्हणजे महाभारताला इतिहास मांडणाऱ्यांना थोडंसं समजून घेतलं पाहिजे की प्रतिकात्मक कथा, अग्नी प्रत्यक्ष असं बोलेल काय? बोलेल तर तो खाईल तर काय खाईल? तर खांडवप्रस्थ खाईल म्हणजे काय करेल? तर खांडवप्रस्थ जाळून टाकेल. जाळून टाकेल म्हणजे तिथे राहणाऱ्या नागांचा विनाश करेल. अशा प्रकारचं कथानक, रूपकात्मक कथानक महाभारताच्या सुरुवातीला येतं. आणि मग तो जो arjun आहे तो कृष्णाच्या आज्ञेनुसार खांडवन जाळून टाकतो. खांडवन ताह या नावाने एक पर्वच आहे महाभारताचं, आणि त्या ठिकाणी मग खांडवन कसं जाळलं त्याची विस्तृत माहिती आहे. त्या जाळण्यामध्ये तक्षक नावाचा नाग वाचला अशी कथा आहे. आणि जन्मेजयच्या सर्पसत्रामध्ये सुद्धा तक्षक नाग वाचला आहे असं सांगितलं गेलं आहे. मग तेव्हा ऋषींना तो सांगतो जन्मेजय, आता कोण राहिलं नागांपैकी? तर ते म्हणतात तक्षक राहिला. आणि तक्षक हा अ, krishna आपल्या इंद्राचा मित्र होता, म्हणून इंद्राच्या शालीखाली इंद्राच्या मागे लपून तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला करत होता. तर असं ऋषींनी सांगितल्यावर जन्मेजयाने सांगितले इंद्राला, इंद्रासकट त्याला जाळून टाका. मग त्यांनी मंत्र म्हटला, इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा, इंद्रालाही जाळा आणि तक्षकालाही जाळा. आणि मग शेवटी इंद्राणी ती जी शाल होती त्याच्या अंगावर उपरणं होतं ते सोडून दिलं, तक्षक तिथे ओढला गेला, जन्मे जन्मेजयाच्या सर्पसत्रामध्ये ओढला गेला. आता ते खांडवन कुठे आणि जवळच कुरुक्षेत्र आहे, लागूनच आहे, खूप दूर नाही आहे. आज दिल्लीला लागून जो कुरुक्षेत्राचा प्रदेश आहे त्या ठिकाणी हा परिसर, इथे जिथे नागांची वस्ती आहे हस्तिनापूर, आता हस्तिनापूर हे गाव हरियाणामध्ये आहे, तर त्या ठिकाणी ही घटना घडली असं सांगितलं जातं. आणि त्याच्या अवतीभोवतीचा परिसरावर खांडवन असेल कदाचित, किंवा त्या ठिकाणी ती वस्ती असेल नागांची. तर मग तो तक्षक असा ओढला गेला मंत्रामुळे अग्नीमध्ये, तेव्हा त्या ठिकाणी आस्तिक आला आणि त्यांनी तक्षकाला वाचवलं, अशी कथा महाभारताच्या सुरुवातीला येते. अगदी हीच कथा नंतर ते मधल्या काळात मधल्या भागात खूप प्रकारच्या कथानक, खूप प्रकारची कथानक आहेत. तेव्हा सवतीमधला दोष देताना ज्यांनी हे mahabharat वाढवलं एक लक्ष श्लोकापर्यंत, त्याला दोष देताना आनंद साध साधले म्हणतात की mahabharat हे कडवळ झालाय आणि जिथे काहीच ताळमेळ लागत नाही, कशाचा ताळमेळ लागत नाही, असा हा अजबखाना झालाय. म्हणजे काय सूत्रपणे सूत्र तुम्हाला सांगायचं त्यातून तर काही दिसत नाही, अशी तक्रार आनंद साधलेनी केली जय नावाचा इतिहासमध्ये. आणि प्रभाकर पणशीकरांच्या बंधूंनी, दाजी पणशीकरांनी सांगितलं की हा सुडाचा प्रवास आहे. म्हणजे हा सूड कुणाचा घेतोय? नागांचा घेतोय. कोण घेताय? arjun घेतोय, कौरव घेतायत, पांडव घेतायत. आता कौरव पांडव शब्द आपण एकत्र वापरतो आणि एकमेकाच्या विरोधात ते होते असं कथानक आहे आपल्या महाभारतामध्ये, आणि ते फार ताकदीने सांगितलं जातं. महाभारतात ज्या ज्या लोकांनी कथानक रचली, नाटकं रचली, सिनेमे रचले, त्यामध्ये ते फार ताकदीने सांगितलं जातं. म्हणून आपल्याला एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, कौरव म्हणजे काय आणि पांडव म्हणजे काय. आता हे कुरुक्षेत्र आहे, ज्या ठिकाणी लढाई झाली महाभारताची, ते कुरुचं क्षेत्र आहे. आता कुरु काय आहे? तर कुरु नावाचा नाग होता, म्हणजे नागराजा होता, आणि त्या नागराजापासून निर्माण झालेली प्रजा, त्याचे जे वंशज आहे त्यांना कौरव म्हटलंय. या कौरव्य नावाचाही नाग होता आणि त्याचे जे पुत्र होते किंवा त्याची नंतरची जी पिढी आहे त्या पिढीला कौरव म्हटलंय. पांडव हे त्यांच्यापैकीच, पांडव आणि कौरव फार वेगळे नाहीत, फक्त या ठिकाणी चुलत भाऊ दाखवले. धृतराष्ट्र हा ज्येष्ठ आणि पंडू हा कनिष्ठ, म्हणून पंडूचे जे पुत्र आहेत त्यांना पांडव म्हटलं गेलं आणि धृतराष्ट्राच्या पुत्र पुत्राला मात्र कौरव म्हटलं गेलं. आता का म्हटलं गेलं तर त्याबद्दलची जी माहिती आहे ती कॉम्रेड शरद पाटलांनी सांगितली आहे की कुरुकुळामध्ये म्हणजे कुळ जी संकल्पना आहे, कुळ ही संकल्पना शेती करणाऱ्या वर्गाशी संबंधित आहे. शेती करणाऱ्या लोकांच्या कुळांमध्ये अनेक कुटुंब असतात. या कुटुंबामधल्या सदस्यांची संख्या शंभरच्या वर झाली तर दुसरं कुळ होतं. म्हणजे कुरुकुळामध्ये शंभर सदस्य झाले आणि त्यामुळे पलीकडलं जे कुळ आहे ते पांडव कुळ झालं. एकाच कुळाचा दुसरा भाग, फक्त नाव दिलं गेलं पांडव. म्हणजे हे एकच आहेत मुळात, हे स्पष्ट होतं. आणि एक भाऊ भाऊ भाऊच आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहे असं आपण म्हणूया. तर अशा वेळेस हे आपसात भांडतील तर कसं भांडतील? म्हणजे महाभारतातली कथा अशी आहे की ते आर्य विरुद्ध अनार्य असा संघर्ष आहे असं लक्ष्मण शास्त्री जोशी सारख्या विद्वानांनी सुद्धा म्हटलंय, अनेकांनी म्हटलंय. इथे आर्य अनार्य हा मुद्दाच नाही, नागकुळातल्या दोन गटामध्ये झालेलं भांडण आहे, साधं भांडण आहे, त्याला mahabharat मोठं युद्ध असं म्हटलंय. आता यांनी का मारलं, का जाळलं? कारण अग्नीला वाटलं की आपण याला नष्ट केला पाहिजे. अग्नी म्हणजे कोण? अग्नी किंवा यज्ञ. यज्ञ म्हणजे अं, ब्राह्मणांचं एक शस्त्र होतं. म्हणजे श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी mahabharat की समालोचना या एकोणीसशे पंचवीस मध्ये प्रकाशित झालेल्या पुस्तकात म्हटलंय, यज्ञ ही आर्यांची युद्ध पद्धती होती.
आणि ज्या ठिकाणी आर्य यज्ञ करीत ती भूमी त्यांच्या मालकीची होत असे, असा नियम होता. त्यामुळे मग ज्यांच्या मालकीची भूमी आहे ती यज्ञ करू देत नसत, म्हणून यज्ञाच्या विरोधात आपल्या भूमीचं रक्षण करणारा जो वर्ग होता त्यांना राक्षस म्हटलंय, राक्षस म्हटलंय, असुर म्हटलंय, दैत्य म्हटलंय, दानव म्हटलंय. हे शब्द वारंवार आपण या चर्चेमध्ये यासाठी घेतो आहे. हे बदनाम झालेले शब्द आहे. आणि हे बदनाम का केले गेले? ज्या लोकांनी यज्ञ पद्धतीला विरोध केला. यज्ञ ही आर्यांची युद्ध पद्धती होती असं श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. हे माझ्या तोंडचं वाक्य नाहीये, श्रीदास सातवळेकरांचं, ज्यांना वेदमूर्ती वगैरे, तपस्वी, तपोमूर्ती, काय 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 विशेषण आहेत, पद्मभूषण नावाचं त्यांना पदवी दिलेली आहे भारत सरकारने. आता ते हयात नाहीत, पण त्यांनी लिहून ठेवलं आहे की ती आर्यांची युद्ध पद्धती होती. मग जे आर्य नाही ते कसं काय यज्ञ करू देतील? यज्ञाला त्यांनी विरोध केला. म्हणजे अर्जुनाच्या साह्याने नागांचा संहार करण्याचं जे कपट कारस्थान आहे ते ब्राह्मणांनी केलं. तो अग्नी म्हणजे ब्राह्मणांचा प्रतिनिधी, आणि त्यांनी सांगितले यांना नष्ट करा. आता ही जी गोष्ट आहे ही दोन गटातली, एकाच कुटुंबातल्या दोन भावंडातली गोष्ट आहे, पण त्याला मोठ्या महासंहाराचं, महायुद्धाचं स्वरूप दिलं आणि अख्खा mahabharat विकृत करण्यात आलं. याबद्दल सका दीक्षित नावाचे फार मोठे विद्वान अभ्यासक होऊन गेले. ते पुरातत्वशास्त्रज्ञ होते, भारताचे पुरातत्व संचालक होते. मोहेंजोदडो आणि हरप्पा या दोन ऐतिहासिक पुरातत्वीय स्थळाचं उत्खनन करण्यामध्ये त्यांचा सहभाग होता सका दीक्षित. त्यांच्या वडिलांचा होता प्रामुख्याने काना दीक्षिताचा, पण पुढल्या काळात सका दीक्षितांनी हे काम केलंय. त्यांनी असं म्हटलं की जन्मेजय हा शब्द ज्या ब्राह्मण ग्रंथात येतो तेव्हा त्या ठिकाणी यज्ञ करणारे ऋषी असा येतो. जन्मेजय पारिषित कुठे गेले तर ते अ आसनदिवतात गेले. आसनदिवत हा शब्द हस्तिनापुरासाठी प्राचीन काळात वापरला जात होता. त्या ठिकाणी नागांना झालेला आनंद किंवा नागांचा उत्सव, नाग लोकांनी केलेला उत्सव, या अर्थाचा शब्द आहे सर्पसत्र. सर्पसत्र म्हणजे सर्पांना मारणे नव्हे, सर्पांनी आनंदाप्रित्यर्थ केलेला उत्सव असा ब्राह्मण ग्रंथातला अर्थ आहे. महाभारतात तो अर्थ बदलून टाकला आणि ज्या नागांनी आनंदाने केलेला उत्सव आहे त्याला दुःखात रूपांतर करण्याचं काम महाभारताने केलं. अशा तऱ्हेने महाभारतात खूप विकृती आहे. सगळ्या विकृतींचा समाचार एका भाषणात घेणं शक्य नाही, म्हणून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.